नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. सर्वधर्मीय एकोपा आणि संस्कृती जपणारी पॉलेन्स लग्झरिया सोसायटीने संचालक मंडळाची निवडणूक बिनविरोध करून समाजासमोर नवा आदर्श उभा केला आहे. या सोसायटीला सर्वतोपरीची मदत करण्यासाठी पुढाकार घेऊ असे मत राष्ट्रवादी काँग्रेसचे वैद्यकीय सेलचे प्रदेशाध्यक्ष आपला आरोग्यदूत निनाद टेमगिरे पाटील यांनी काळे बोराटेनगर येथे बोलताना व्यक्त केले. सर्व भारतीय सण, शिवजयंती, गणेशोत्सव सर्व सभासद रहिवासी एकत्र येऊन साजरा करणारी, संस्कृती जपणारी, दरवर्षी वारकरी बांधवांचे स्वागत करून त्यांचा पाहुणचार करणारी, नव्या पिढीकरता विविध उपक्रमांचे आयोजन करणारी स्वच्छ आणि सुंदर आदर्श सोसायटी म्हणून पॉलेन्स लग्झरिया सोसायटीची काळे बोराटे नगर परिसरात ओळख आहे. सोसायटीने संचालक मंडळाची निवडणूक बिनविरोध केली याबद्दल निनाद टेमगिरे यांनी पॉलेन्स लग्झरिया सोसायटीचे अध्यक्ष सुनील पांढरे, सचिव मदन गोपाल टेकाडे यांचा सन्मान केला. यावेळी सोसायटीचे खजिनदार विक्रम जगदाळे, संचालक एच बसवराज, विजय जाधव, सागर खाडे, सुमित कांबळे, ज्योती मुळे, रंजना नावले, नागेश पुजारी, कोमल पांढरे, पूनम जोशी, विजय माने आदी मान्यवर उपस्थित होते. पाहूया हा वृत्तांत.
यांचा अभिमान वाटला की आज पॉलिस लक्झरी सहकारी सोसायटीची जी बिनविरोध निवडणूक झाली, आपल्या हडपसर भागामध्ये, काळेपडळ भागामध्ये अशा निवडणुका बिनविरोध झाल्या पाहिजे प्रत्येक सोसायटीच्या. काही कारणास्तव काही काही ठिकाणी होत नाही आहे, काही मतभेद असतात, पण खरोखर सा या सर्वांचा अभि अभिमान वाटतो मला की चांगल्या पद्धतीने या ठिकाणी बिनविरोध निवडणूक तुमची झाली. मग मी खरोखर तुमचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये आपल्या हडपसर विधानसभेचे आमदार चेतन तुपे पाटील असतील आणि स्थानिक या ठिकाणाचे जे सामाजिक राजकीय जे न नेते असतील, या सर्वांच्या वतीने आणि माझ्या निनाद टेमगिरे परिवाराच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस वैद्यकीय मदत कक्ष महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि तुम्हाला शब्द देतो, तुमच्या सोसायटीला काहीही प्रॉब्लेम झाला तर मला चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस कधीही हाक मारा, मी कुठल्या ना कुठल्या नेत्याकडून तुमचं काम करून घेण्याची जबाबदारी आणि माझ्याकडून जमन तेवढं काम करण्याची जबाबदारी मी पूर्ण पार पाडन.
खरं सांगायचं तर जे प्रयत्न केले सोसायटीसाठी, सगळ्यांचा विश्वास जो आम्ही कमवला त्याचंही ही पावती असं म्हणून आम्ही समजतो. लोकांनी आमच्यावर तो विश्वास दर्शवला. सगळ्यांना असं वाटलं आहे की ही कमिटी, हे लोकं जे आहेत हे सोसायटीसाठी चांगले कामं करू शकतील, वेगवेगळे नवीन उपक्रम राबवू शकतील आणि सोसायटीला एक वेगळी दिशा देऊ शकतील. त्यामुळेच हे निवड बिनविरोध झालेली आहे आणि हे सगळ्यांचं आमचं यश आहे आणि सोसायटीच्या पुढच्या पावलाची एक सुरुवात असे म्हणून आम्ही घेतो. सोसायटीमध्ये लहान मुलांपासून तर एकदम सिनियर सिटीजनपर्यंत सगळ्यांची इन्व्हॉल्वमेंट इथे असते.
त्याच्यामध्ये आम्ही बरेचसे कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम असो, शिवजयंती असो, पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, त्यानंतर गणपतीचे प्रोग्रॅम असो किंवा जे वारकरी आपले येतात त्यांचा नियोजन करणे, त्यांच्यासाठी एक पंगतीचा कार्यक्रम करणे, अशा वेगवेगळ्या प्रकारचे आम्ही कार्यक्रम राबवतो. वृक्षारोपणसुद्धा आम्ही त्याच्यामध्ये करतो. सो गो ग्रीन हा देण्याचा मेसेज आम्हाला प्रत्येकाला असतो आणि त्या प्रयत्नांनी आम्ही ह्या चळवळी पुढे नेतो.